सर्वांना दिसतंय? आवाज येते सर्वांना? नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक SUBHASH BAMBERE आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर बघा, आज लाईव्ह येण्याचं कारण की बघा, जे अनुसूचित जमातीतील विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत यांना बघा अत्यंत महत्त्वाच्या आनंदाची बातमी आहे की बघा आपल्याला पोलीस भरतीमध्ये 5 सेंटीमीटर सूट भेटलेली आहे. बघा, पोलीस भरतीमध्ये बघा 4 ऑक्टोबर 2024 शुक्रवारचा शासनाचा GR आहे. या GR मध्ये तुम्हाला असं सांगितलं गेलं आहे की बघा, अनुसूचित जमातीतील विद्यार्थ्यांना महिला आणि पुरुष यांना महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये उंचीमध्ये 5 सेंटीमीटर, किती तुम्हाला 5 सेंटीमीटर सूट देण्यात आली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मुलींना आणि मुलांना लक्षात घ्या, तुम्हाला सर्वांना काय बघा आनंदाची बातमी आहे की बघा ज्या मुलांची पोलीस भरतीला उंचीमध्ये उंची बसत नव्हती आणि त्या मुलांना पोलीस भरतीपासून वंचित राहावं लागत होतं. ज्या विद्यार्थ्यांचं स्वप्न होतं की मला पोलीस व्हायचे, पण उंचीमध्ये उंची बसत नसल्यामुळे त्यांना पोलीस भरतीचं स्वप्न पूर्ण करता येत नव्हतं. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी आता आनंदाची बातमी आहे की ज्या मुलांची उंची बसत नाही, ज्या मुलींची उंची बसत नाही, त्या मुलीं आणि मुलांसाठी बघा 4 ऑक्टोबर 2024 चा GR नुसार आता 5 सेंटीमीटर तुम्हाला सूट देण्यात आली आहे. तर सूट बघा कशी देण्यात आली आहे. बघा पहिल्यांदा बघा पुरुष उमेदवारांना 165 सेंटीमीटर हाईट होती पोलीस भरतीसाठी, तर आता 5 सेंटीमीटर सूट देण्यात आली आहे. म्हणजे किती तुम्हाला 160 सेंटीमीटर, 160 सेंटीमीटर उंची असली तरी तुम्हाला मुलांना पोलीस भरतीला फॉर्म भरता येईल आणि पोलीस भरतीला तुम्हाला ग्राह्य धरलं जाईल. त्याच्यानंतर बघा महिलांना जुनी बघा 155 सेंटीमीटर हाईट होती, तर मुलींची हाईट बसत नव्हती 155 सेंटीमीटर, आता जे 5 सेंटीमीटर मध्ये सूट दिलेली आहे म्हणजे तुम्हाला 150 सेंटीमीटर, 150 सेंटीमीटर म्हणजे मधील मुलींना पण तिला पोलीस भरतीला फॉर्म भरता येईल. बघा लक्षात घ्या. तर मग ज्या विद्यार्थ्यांची उंची बसत नव्हती तर त्या विद्यार्थ्यांचे आता 150च्या पुढचे विद्यार्थी असेल बघा, अगोदर समजा एखाद्याचे 151 असेल, 52, 53, 54 जर असेल, त्या मुलींची बसत नव्हती, तर आता त्या मुलींना पण फॉर्म भरता येईल. म्हणजे हे तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. मुलांना बघा 165 सेंटीमीटर होती, जरी एखाद्याची कमी होती तर त्यांना आता 160 जरी असेल तर त्या मुलांना फॉर्म भरता येईल. म्हणजे तुम्हाला आनंदाची बातमी आहे की तुम्हाला उंचीमध्ये 5 सेंटीमीटर सूट देण्यात आली आहे. त्याचबरोबर बघा पुरुष, फक्त पुरुष SRPF मध्ये अनुसूचित जमाती ST category 168 centimetre height होती, तर आता 5 सेंटीमीटर म्हणजे 163 वाला पण विद्यार्थी इथं पात्र आहे, 163 सेंटीमीटर वाला पण पात्र आहे. तर बघा, तुम्हाला अनुसूचित जमातीतील ST प्रवर्गातील विद्यार्थ्यांना महिला व पुरुष या दोघांना पण तुम्हाला काय केलेलं आहे, 5 सेंटीमीटर सूट देण्यात आले. तर हे सूट दिलेले आहे, तर याचा पुरेपूर फायदा विद्यार्थी मित्रांनो आपण या फायदा घेतला पाहिजे. तर इथून पुढे बघा, 2024-25 आता जी भरती पडणार आहे या भरतीसाठी तुम्ही तयारीला आतापासूनच लागा. ठीक आहे. तर बघा, शासनाचा आपण आभार मानलं पाहिजे की आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांना 5 सेंटीमीटर सूट दिलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांच्या हाईट बसत नव्हती त्या विद्यार्थ्यांना 5 सेंटीमीटर सूट दिलेला आहे. तर ज्या विद्यार्थ्यांची बसत नव्हती त्यांनी आता जोमाने तयारीला लागा आणि ज्यांची बसत होती त्यांनी पण जोमाने तयारीला लागा. बघा, 2 वर्ष झालं 18-18 हजाराच्या जागा निघालेल्या आहेत, यंदा पण सांगितलं 9000 प्लस जागा, तर यंदा पुन्हा पण जागा जास्त वाढू शकतात ती. आणि तुम्ही बघा, अगोदर मुलं म्हणत होते पावसाळ्यामध्ये भरती पडणार नाही, भरती होणार नाही, तर ऐन वेळेला पावसामध्ये पण भरती घेण्यात आलेला आहे. आता पण विद्यार्थी बोलत असतील आता आचारसंहिता लागेल, पुढे इलेक्शन आहे, भरती होणार नाही, असं न म्हणता आपण भरती हो का नाही हो आपण अगोदरच तयारीत राहिलं पाहिजे. तर जोमाने तयारीला लागा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला खूप संधी आहे आता लागण्यासाठी. तर तुमचं स्वप्न जर वर्दी मिळवण्याचं होतं, स्वप्न वर्दी पाहिजे होती, तर ते स्वप्न आता परिपूर्ण करण्यासाठी तुम्हाला शासनाने बघा 5 सेंटीमीटर सूट दिली आहे, तर त्याचा पुरेपूर फायदा घ्या. झोपा काढण्याचं बंद करा आणि तयारीला लागा. तर बघा, नवीन भरतीसाठी आपण बॅच चालू करत आहे दसऱ्यापासून. ठीक आहे. तर ज्या कोणी विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल तर मला कॉल करा आपल्या नंबरवरती. नंबर आहे 909602, 9096029609. या माझ्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता आणि आपला ऍडमिशन करू शकता. ठीक आहे. तुम्हाला परिपूर्ण गायडन्स दिलं जाईल भरतीबद्दल, अभ्यास कसा करायचा, ग्राउंडची प्रॅक्टिस, तुम्हाला सर्व मार्गदर्शन इथं केलं जाईल. ठीक आहे. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.